आम्हा नाही जाती भेद, स्वामी नामी धरू छंद. अलक निरंजन पंथ, तेथे आमची सर्व जात. आमचा अवधूत बाणा, त्याचा धनी स्वामी राणा. त्रैलोकी लावू झेंडा, स्वामी अवधूत पवाडा. खरी खरी ही फकीरी, स्वामी सूत सांगे थोरी. खरी खरी ही फकीरी, स्वामी सूत सांगे थोरी.
स्वामी महाराजांनी एके दिवशी एका बुवांना जवळ बोलवलं. अरे कबीरा, एक कोरा कागद घेऊन ये बरं. ते लगेच लगबगीने एक कोरा कागद घेऊन आले. त्यावरती स्वामी महाराजांनी त्यांना लिहिण्यास सांगितलं. लिही म्हणे, पुत्र झाला रे. त्या बुवानी त्या कोऱ्या कागदावरती पुत्र झाला रे असं लिहिताच स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं, आता हा कागद नेऊन कोमट्याच दे. कबीरा म्हणून हाक मारलेल्या त्या बुवांनी लगेच होकार दिला, महाराजांना नमस्कार केला आणि तो कोरा कागद घेऊन ते कोमट्याकडे गेले. आता कबीरा म्हणून स्वामी महाराजांनी ज्यांना हाक मारली ते बुवा कोण आणि ज्यांना तो कागद नेऊन द्यायचा होता ते कोमट्या कोण? तर स्वामी महाराजांनी ज्यांना कबीरा म्हणून हाक मारली त्यांच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत, त्यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्त मंडळी, आज अशा विभूतींबद्दल आपण बोलणार आहोत की ज्यांच्याबद्दल फारशा जास्ती नोंदी करून ठेवलेल्या नाहीयेत, पण ज्या काही तुरळक नोंदी मिळतात त्यांच्यावरतीच आपण त्यांचं एक चरित्र उभं केलेलं आहे, एक छोटंसं अल्पचरित्र उभं केलेलं आहे. आणि ह्या चरित्र उभं करण्यास मला जर मदत कोणाची झाली असेल तर ते माझ्या ताई नम्रताताई भट यांची. कारण नम्रताताई भटांना या सगळ्या नोंदी मिळाल्या आणि त्यानुसार त्या जाण्याच्या अगदी काही दिवस आधी त्यांच्या आणि माझ्या बोलण्यामध्ये त्यांनी मला सगळं सांगितलं.
मी सुद्धा काही दिवसांपूर्वी महाळुंग्याच्या श्रीपती बाबांबद्दल काही लिखाण सुरू केलेलं, म्हणजे काही नोंदी काढण्यास सुरुवात केलेली, कारण मला इथेच येऊन तुम्हाला त्या सगळ्या नोंदींच्या बद्दल सांगायचं होतं. आणि त्या नोंदी शोधत असताना सुद्धा श्री स्वामी महाराज ज्यांना कबीरा म्हणत त्या रामदासी बुवांच्या नोंदी या श्रीपती बाबांच्या चरित्रात सुद्धा आम्हाला सापडल्या. आणि श्रीपती बाबांचं चरित्र तुमच्या पुढे आणण्याच्या ओघामध्ये या रामदासी बुवांचं चरित्र पुढे आलं. मग ताईंकडून मला त्यांचा फोटो सुद्धा मिळाला आणि त्यातूनच आजचा हा एपिसोड आपला घडलेला आहे. भक्त म्हणजे कऱ्हाडे ब्राह्मण समाजामध्ये यांचा एक अठराशे पन्नास साली जन्म झाला असावा. त्याची जी ठोस नोंद जरी मिळत नसेल तरी एकंदरीत त्यांच्या वयाकडे पाहता त्याच सुमारास त्यांचा जन्म झाला असावा असा अंदाज बांधण्यास काहीच हरकत नाही. पुढे इंग्रजी माध्यमातून त्यांचं शिक्षण झालं. शिक्षण पूर्ण होताच त्यांना एक चांगली नोकरी मिळाली, सरकारी खात्यातच मिळाली. त्या काळातल्या इंग्रजी सरकारी खात्यामध्ये त्यांना एक उत्तम नोकरी मिळाली. पुढे त्यांचा विवाह झाला. संसार कसा अगदी व्यवस्थित, अगदी नीट नेटका चालला होता. पण अचानक काहीतरी निमित्त झालं आणि त्यांच्या पत्नीचं निधन झालं. भक्त म्हणजे हा जे जे काय दुःख त्यांना इतकं अनिवार्य झालं, इतकं असहाय्य झालं की ते काही प्रमाणात पूर्ण भ्रमिष्ठच झाले म्हटलं तरी हरकत नाही. जणू दुःखाचा डोंगरच त्यांच्यावरती कोसळलेला. शांत कुठे तरी जाऊन एक टक लावून त्या आकाशाकडे बघत बसणं, कोणाशी अजिबात काही संधान किंवा कोणाशी अजिबात काही संवाद न साधणं, या सगळं एकंदरीत त्यांच्या स्वरूपाकडे पाहता त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा त्यांच्याबद्दल खूप चिंता वाटू लागली. पण हे सगळं होत असताना त्यांचं देवाशी, त्यांच्या त्या परमात्म्याशी संधान साधलं गेलं. भक्त म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा क्षण येतोच. कितीही स्वतःला बलवान समजलो आपण, कितीही स्वतःला आपण काहीतरी आपल्याला विशेष कळतं असं समजलो आणि कितीही जरी शक्तिवान समजलो तरी आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक असा क्षण येतो की त्याची ती सगळी शस्त्र, त्याची ती बुद्धी, त्याची ती शक्ती, त्याचं ते बल सगळं गळून पडतं. आणि त्यावेळेला तो नास्तिक आणि आस्तिक ह्याचा काही विचार न करता त्याला फक्त आणि फक्त तो वरचा परमात्मा आठवतो. हा एक असा क्षण असतो की तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळण्यासाठी सुद्धा तो कारणीभूत होऊ शकतो. आणि तसंच काहीसं या बुवांबद्दल घडलं. या बुवांचं पूर्वाश्रमीचं नाव आनंदा, बरं का, आनंदा. त्यावेळेला ते बुवा वगैरे काहीच नव्हते.
एक सीधा साधा व्यवहारी आणि प्रापंचिक माणूस, बायकोच्या निधनाच्या दुःखामध्ये अगदी पूर्णतः भ्रमिष्ट झालेला. आणि हे सगळं करत असताना त्यांनी वरच्याला जी काय आर्ततेने, त्या परब्रह्माला जी काय आर्ततेने हाक मारली असेल त्याच्यात त्यांची इतकी ब्रह्मानंद टाळी लागली का त्यांना वैराग्य प्राप्त झालं. वैराग्य पूर्ण, त्यांना काहीही नकोसं वाटू लागलं. सदोदित अगदी चोवीस तास परब्रह्माच्या त्या नामामध्ये ते गुंग असायचे. त्यांच्या आजूबाजूची लोकंसुद्धा त्यांचा द्वेष करू लागले. हे काय म्हणे असं वेड लागलेलं आहे की हा माणूस सदोदित अगदी चोवीस तास देवाचं नाव घेत बसलेला आहे. संसारातला माणूस, एक बायको मेली तर काय हरकत नाही, आता दुसराच काय तिथे त्याने विवाह करावा आणि पुन्हा संसार व्यवस्थित थाटावा, ते सोडून ह्याची काय लावलंय, हा ती पूर्णतः भ्रमिष्टच झालेला आहे, ह्याला कसलाच भान राहत नाहीये. त्यामुळे संसारिक किंवा ह्या संबंध प्रपंचामध्ये त्याचा आता काहीच स्थान नाहीये, त्याला वेड लागलेला आहे असं म्हणून लोक त्यांची पूर्णतः द्वेष करू लागले. आणि भक्त मंडळी त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं ते घर सोडलं आणि घर सोडून ते ते त्याच्यानंतर भ्रमंती करू लागले. आणि या दरम्यान त्यांची कितीतरी तीर्थक्षेत्र झाली. त्या त्या तीर्थक्षेत्राला जाऊन त्यांचं त्यांचं तिथे तिथे त्यांची ती साधना होत असत. आणि ह्याच दरम्यान त्यांचं महाळुंग्याला श्रीपती बाबांच्याकडे सुद्धा जाणं झालं असावं, कारण ते नेहमी म्हणत की श्रीपती बाबांच्या बरोबर सुद्धा माझं खूप वेळ वास्तव्य झालेलं आहे. श्रीपती बाबांना ते गुरु समान मानत. हे श्रीपती बाबांचा सुद्धा स्वामी समर्थ महाराजांशी अगदी जवळचा संबंध होता बरं का. आपण काही दिवसांनी त्यांच्याबद्दल सुद्धा एक एपिसोड करणार आहोत, निश्चित करणार आहोत. आणि त्यांची ती आर्तता आणि त्यांची ती पूर्णतः भक्ती पाहता साक्षात परमेश्वरांनी सुद्धा त्यांना खूप जवळ केलेलं आहे, हे वेगळं सांगण्याची काहीच गरज नाही. त्यांची ती अशी भ्रमंती करता करता एके दिवशी ते अक्कलकोटला पोचले. आणि अक्कलकोटला जसे ते पोचले, जसं त्यांना स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घडलं तसं ते पूर्णतः स्वामीमय झाले. त्यांचं पूर्वाश्रमीचं आयुष्यच जणू ते विसरून गेले. आणि त्यावेळेला ते अगदी ते त्यांच्या त्या मूळ स्वर जो काय त्यांचा स्वभाव होता त्या मूळ स्वभावावरती आले. मूळचे ते तसं बघायला गेलं तर खूप आनंदी, कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही व्यक्तीबरोबर ती समरस होऊन त्याच्याबरोबर ती नित्यतेने ती व्यवस्थित संभाषण साधण्याचा त्यांचा स्वभाव होता. कोणालाही न दुखवणारे, अगदी मृदुभाषी आणि सदोदित आनंदी राहणारे, आनंद या नावाला अगदी व्यवस्थितरित्या शोभणारे हे त्यांचं व्यक्तिमत्व होतं. पण बायको गेल्यामुळे त्यांची ती मर्जी पूर्णतः बदललेली. ती अक्कलकोटमध्ये आल्यावरती महाराजांचं दर्शन होताच पुन्हा ते त्या मूळ स्वभावाकडे आले.
आणि स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत ते कायम राहिले. भक्त मंडळी, त्या काळामध्ये सुंदराबाई फारशा नवीन लोकांना स्वामी महाराजांकडे येऊ देत नसत, त्यामुळे बाळप्पा त्यांना सांभाळून घेत. या त्यांच्या भ्रमंतीमध्ये त्यांच्याकडून कितीतरी प्रवचनं घडली. लोक त्यांना मानू लागली. हळूहळू त्यांना बुवा म्हणू लागले, आनंद बुवा. आनंद बुवा जिथे जातील तिथे त्यांचं प्रवचन ऐकायसाठी खूप गर्दी होत असत. त्यांच्या त्या गोड भाषेमध्ये परब्रह्माचं ते त्यांच्या तोंडचं वर्णन हे ऐकण्यासाठी लोक अगदी गुंग होत असत, गर्दी होत असत, प्रचंड गर्दी, जिथे जातील तिथे गर्दी. पण ते अक्कलकोटला काय आले आणि स्वामी महाराजांचेच होऊन गेले. तिथून त्यांची भ्रमंती बंदच झाली. ते अक्कलकोटातच राहू लागले, महाराजांच्या सेवेत राहू लागले. सुंदराबाई फारसं त्यांना जरी जवळ येऊन दिलं नाही तरी बाळप्पा त्यांना सांभाळून घेत. बाळप्पांच्या वाट्याला जी काही सेवा मिळायची त्या सेवेला ते बाळप्पांना सहाय्य करायचे. दरम्यानच्या काळामध्ये का कोणास ठाऊक, पण त्यांना आनंदबुवा रामदासी म्हटलं गेलं. ते बहुतेक रामदासी पंथातले होते. त्याची अगदी विशेष नोंद कुठे जरी सापडली नसली तरी त्यांना रामदासी बुवा हे म्हटलं जायचं हे मात्र निश्चित आहे, कारण त्याची ठोस नोंद आहे. सुरुवातीच्या काळात जेव्हा त्यांनी भ्रमंतीला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या सांगण्यानुसार त्यांचं एके दिवशी संगम माहुलीला जाणं झालं आणि तिथे गेलेले असताना तेथील विष् तेथील श्री विष्णू महाराजांचे शिष्य वेणी माधव यांनी त्यांना अनुग्रह दिला. त्यामुळे वेणी माधव हे त्यांचे गुरु असं ते सांगत असत. पण नंतरच्या भ्रमंतीमध्ये जेव्हा त्यांचं अक्कलकोटला येणं झालं तेव्हा महाराजांनी त्यांना इतकं जवळ केलं की पूर्वाश्रमातलं आयुष्य ते पूर्णतः विसरून गेले. माझे गुरु वेणू माधव एवढं मात्र ते सांगत, त्या पलीकडे ते पूर्वाश्रमाचं काही सांगत नसत. त्याच्यामुळे त्याच्याबद्दलची सुद्धा काही माहितीची किंवा ठोस नोंद कुठेच केली गेलेली नाहीये. या आनंदबुवा रामदासींना स्वामी महाराज कबीरा म्हणून हाक मारत. कबीरा, लाडाने म्हणा प्रेमाने म्हणा ते कबीरा हाक मारत. अरे कबीरा इथे ये, अमुक कर, तिथे जा, हे घेऊन ये, ते घेऊन ये, असं नेहमी ते काय ना काय कबीरांना हुकूम करत. आणि कबीरा स्वामी महाराजांची आज्ञा अगदी मोठ्या भक्तिभावाने आणि प्रेमाने पाळत. अक्कलकोटामध्ये ते रामाचार्य जामखिंडीकरांकडे राहत असत. या रामाचार्य जामखिंडीकरांवरती सुद्धा आपण एक एपिसोड लवकरच करणार आहोत. त्यांच्या आता जे जे वंशज जे आहेत, ज्यांच्याकडे मी वीस पंचवीस वर्षापूर्वी जाऊन आलेलो, त्यांचा मला पत्ता मिळत नव्हता. आता ते कुठे ते त्यांचं स्थलांतरित झालेलं आहे त्याची नोंद मला मिळालेली आहे आणि तिथे गेल्यावरती त्यांच्याबद्दलची सगळी माहिती सांगून त्यांच्याकडे असलेल्या प्रासादिक वस्तू सगळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्या काळात या रामाचार्य जामखिंडीकरांचा जो काय वाडा होता अक्कलकोटमध्ये, त्या रामाचार्य जामखिंडीकरच्या वाड्यांमध्येच या रामदासी बुवांचं वास्तव्य असत.
आणि महाराजांनी ते सांगितलं ना की ह्या कोरा कागदावरती अमुक अमुक लिही आणि ते कोमट्याला नेऊन दे, तो खरं म्हणजे त्या कोमट्या म्हणजे ते रामाचार्य जामखिंडीकरांना महाराजांनी दिलेला तो निरोप होता कागदावरती लिहून. त्यांना अगदी त्यांचा उतार वय येईस तोवर त्यांना मूलबाळ काहीच नव्हतं. महाराजांचे चिंतन कर, महाराजांचे ते सुद्धा निस्सीम भक्त होते. आणि हे त्यांना महाराजांनी लिहून दिल्यावरती काही दिवसातच त्यांच्या बायकोला दिवस गेले आणि त्यांना मुलगा झाला. त्यांच्याबद्दल ह्या एपिसोडमध्ये इथंभूत मी काही सांगत नाही, कारण आजचा हा आपला जो एपिसोड आहे हा रामदासी बुवांबद्दल आहे, महाराजांच्या कबीराबद्दलचा आहे. महाराजांनी प्रत्येकाला प्रेमाने काही ना काही नवीन नवीन नावं ठेवली होती. अहो स्वामी सुतांना सुद्धा ते कधी कधी चंदूलाल म्हणत नाही का, माझा चंदूलाल म्हणजे स्वामीसुत, माझा मारुती म्हणजे स्वामीसुत. चोळप्पाला ते जैना म्हणत. अक्कलकोटच्या राजेसाहेबांना सुद्धा त्यांनी कधी कुंभाराशी हाक मारली नाही. कुंभाराला बोलव का राजेसाहेब मुकाट्याने महाराजांकडे येऊन उभे राहायचे. आणि या आनंदराव यांना स्वामी महाराजांनी कबीर म्हणून नाव ठेवलेलं. तर स्वामी महाराजांचा हा लाडका कबीर महाराजांच्या सानिध्यात अगदी खूप खूप रमला होता, खूप आनंदात होता, पण सरळ होता. कोणाशी कधी छक्के पंजे नाहीत. जे तोंडाला येईल ते अगदी स्पष्टपणे समोरच्याला सांगून टाकणं. भोळा भाबडा स्वभाव, महाराजांना आवडेल असाच स्वभाव त्यांचा होता. या स्वामी महाराजांच्या लाडक्या कबीरांना म्हणजे या रामदासी बुवांना अनेक धर्मग्रंथांचा व्यासंग होता, त्याच्याबद्दल त्यांचा दांडगा अभ्यास होता. म्हणून एके दिवशी स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे कबीरा, तू कीर्तन काय करत नाहीस? तुझ्या तोंडचं प्रवचन कितीतरी वेळा मी ऐकलं आहे. आता आता हा असा माझ्या समोर उभा राहा बरं आणि कर सुरुवात कीर्तनाला. स्वामी महाराजांची आज्ञा म्हटल्यावरती त्यांनी स्वामी महाराजांच्या समोर त्या नारायणाचं आसन मांडलं, त्याच्यावर ते उभे राहिले. श्री स्वामी समर्थ महाराज की जय म्हणून त्यांनी जे काही कीर्तनाला सुरुवात केली, त्यानंतर त्यांनी आयुष्यामध्ये कधी मागे बघितलंच नाही. महाराजांच्या समोर किंवा इतर कुठेही त्यांची ज्या ज्या वेळेला कीर्तन होत त्याला गाव या गावं ओसाड पडत, सगळीजण त्यांचं कीर्तन ऐकायला येत असत. आणि महाराजांच्या समोर कधी जर त्यांचं कीर्तन घडत असेल तर महाराज इतके एकरूप होऊन त्यांच्या कीर्तनात डुलायचे का हे पाहून त्या बुवांच्या डोळ्यातून अगदी आनंद असून अगदी घळघळत राहायचे. मग ते तसंच रडत रडतच ते कीर्तन चालू असायचं. वातावरण कसं एकदम तंग होऊन जायचं, भक्तिमय व्हायचं. स्वामी महाराज त्यांना ऐकतायत, तिथे डुलतायत आणि ह्यांना इतकं गैईवरून यायचं का हे रडत रडतच ते कीर्तन चालू ठेवायचं, पण महाराजांचा त्याच्यावरती काही परिणाम होत नसत.
स्वामी महाराजांचं मन अगदी पूर्णतः या बुवांच्या कीर्तनामध्ये रमलेलं असायचं. असे हे आनंदबुवा रामदासी स्वामी महाराजांचे लाडके कबीर हे बाळप्पांच्या अगदी जवळचे झाले. स्वामी महाराजांसारखंच बाळप्पांनी सुद्धा त्यांच्यावरती अमाप प्रेम केलं. पण या रामदासी बुवांची परिस्थिती मात्र बेताचीच होती. दोन वेळचं अन्न मिळालं तरी पण हातात कधी त्यांचा पैसा नसायचा. आणि अशा वेळेला कोण भुकेलं वगैरे दिसलं का त्यांचा जीव खासावीस व्हायचा. मग त्यांना मिळालेलं अन्न जे काय असेल त्याच्यातलंच अर्ध ते समोरच्याला द्यायचे. त्याचं पोट भरलं का आपोआप ह्यांचं पोट सुद्धा भरलं जायचं. कधी कधी आपल्या वाट्याचं पूर्ण अन्नच ते वाटून टाकायचे. समोरच्यानी ढेकर दिला का ह्यांना सुद्धा ढेकर यायचा. आणि बाळप्पा महाराज अगदी मुकाट्याने हे सगळं पाहत असायचे. एक दिवशी बाळप्पा महाराजांनी त्यांना जवळ बोलावलं आणि सांगितलं की तुमचा हा एकूण स्वभाव पाहता स्वामी महाराजांनी तुम्हाला जवळ केलंय बरं का, त्यामुळे ह्याच्यामध्ये काय बदल करू नका. रामदासी बुवांनी फक्त हात जोडले आणि बाळप्पांना सांगितलं, अहो बाळप्पा महाराजांनीच तर मला तसं केलं नाही का, मग माझ्यात बदल तो काय होणार? आणि खरोखर त्यांच्यामध्ये कधीच कुठलाच बदल झाला नाही. पण एके दिवशी बाळप्पांना इतकं वाईट वाटलं की रोज ह्यांच्या वाट्याचं अन्न हे अगदी रोज दुसऱ्यांना वाटून टाकायचे. कितीतरी दिवसामध्ये पोटामध्ये एक अन्नाचा कण सुद्धा त्यांचा गेला नव्हता. तेव्हा बाळप्पांना फार गैईवरून आलं आणि बाळप्पांनी त्यांना एक झोळी दिली. बाळप्पांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला जेव्हा जेव्हा अन्नदान करण्याची जेव्हा इच्छा होईल, ज्या ज्या वेळेला तुमच्या समोर कोण एखादा भुकेला तुम्हाला दिसेल, तुम्हाला त्यांना जेवू घालण्याची इच्छा होईल, त्यावेळेला ह्या झोळीमध्ये हात घाला आणि ज्या हाताला येईल, ज्या हाताला लागेल ते त्यांना द्या. आणि खरंच भक्तगण, ही झोळी कधीच रिकामी राहिली नाही. आणि ती झोळी रिकामी राहिली नसल्यामुळे त्यांच्या समोर आलेला कुठलाच माणूस हा उपाशी झोपला नाही. आणि तो उपाशी झोपला नसल्यामुळे यांच्या वाट्याचं अन्न हे स्वतः ग्रहण करायचे. बाळपांचं फक्त एकच सांगणं होतं की तुम्ही रात्री झोपते वेळी या झोळीमध्ये काही शिल्लक ठेवू नका, ते सुद्धा वाटून टाका. ही झोळी ज्या वेळेला रिकामी होईल त्यावेळेला तुम्ही झोपी जा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत या झोळीमध्ये हात घालून तुमच्या समोर आलेल्या उपाशांना तुम्ही जे तुम्हाला खाऊ घालायचे ते खाऊ घाला. हा क्रम त्यांनी आयुष्यभर पाळला. स्वामी समर्थ महाराजांच्या या कबीराने असंख्य लोकांना अन्नदान केलं. त्यांच्या समोर आलेला कुठलाच उपाशी माणूस कधी उपाशी राहिला नाही. पोट भरून ढेकर देतच तिथून निघाला.
महाराज मोठ्या प्रेमाने हे सर्व बघत असत, कारण महाराजांच्याच आशीर्वादाने, महाराजांच्याच पूर्णतः कृपेने हे सगळं घडत होतं. याची जाणीव बाळप्पांना पण होती आणि ह्याची जाणीव स्वामी महाराजांच्या या कबीराला सुद्धा होती. या अक्कलकोटच्या वास्तव्यात बाळप्पांकडे ते श्रीपती बाबांबद्दल नेहमी बोलत, नेहमी ते श्रीपती बाबांची आठवण काढत. अक्कलकोटात येऊन ते रमले होते खरं, पण महळुंग्याच्या श्रीपती बाबांची ते आठवण काढत. बाळप्पा सुद्धा अक्कलकोटमधूनच श्रीपती बाबांना नमस्कार करत. पुढे अक्कलकोटमध्ये असं काही घडलं की अक्कलकोटच्या राजाराय साहेबांनी जो काही मठ स्थापन केलेला, आज पण तो राजारायांचा मठ म्हणून ओळखला जातो, त्या मठाची पूजा अर्चा सगळं काय जे आहे ते या रामदासी बुवांकडे आलं. रामदासी बुवांनी मोठ्या भक्तिभावाने इथली पूजा अर्चा सांभाळली. कितीतरी वर्ष ते तिथे सांभाळत असत, पण त्यांचा तो सरळ स्वभाव, काही मनात न राखता बोलून टाकायचा तो स्वभाव, कुठच्याही छक्के पंचे मनामध्ये न ठेवता वागण्याचा तो स्वभाव हा कितीतरी लोकांना खटकत असायचा आणि कितीतरी लोक त्यांच्या या स्वभावामुळे अडचणीत आले होते. त्यामुळे हे त्यांच्यावरती सगळं खरं म्हणजे एक पद्धतीचा एक खुन्नस रोखूनच होते. ते या रामदासी बुवांचे शुभचिंतक नव्हते. त्यांना असं वाटत होतं रामदासी बुवा कधी इथून सोडून जातील. नाना प्रकारे त्यांची नालस्ती केली, नाना प्रकारे त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, पण बुवांचं कधी तिथे लक्ष गेलंच नाही. कारण बुवा सदोदित स्वामी नामामध्ये रंगलेले असायचे, त्याच्यातच ते मग्न असायचे. या सर्व कपटी मंडळींनी नाना प्रकारे त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं तिथे लक्ष जाईल तर, कारण ते पूर्णतः मग्न असायचे, स्वामी नामांमध्ये मग्न असायचे, स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये मग्न असायचे, या मठातल्या पूजेमध्ये मग्न असायचे. हा मठ प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेने आणि स्वामी समर्थ महाराजांच्या उपस्थितीत अक्कलकोटमध्ये घडलेला आहे. ह्याच्याबद्दलचा एक आपण एपिसोड केलेला आहे. भक्तमंडळी, पुढे पण ह्या सगळ्या कपटी मंडळींनी एक असं काय घाणेरडं काम केलं की ज्याच्यामुळे त्या रामदासी बुवांना अक्कलकोट सोडून जावं लागलं. त्यांच्यावरती एक अत्यंत असा घाणेरडा असा आरोप करण्यात आला. या आरोपाने ते रामदासी बुवा मात्र ते फार बेचैन झाले. त्यांना कळेना आपण आता आता करायचं काय. आयुष्य सरळ काढलं, कोणाबद्दल असा कधीच विचार केला नाही, फक्त त्या परमेश्वराच्या परमात्म्याच्या संबंध नामामध्ये आयुष्य घालवलं आणि आज हे आपलं नाव खराब करण्यासाठी नाही नाही ते आरोप आपल्यावरती करतायत.
त्यामुळे नाईलाजास्तव त्यांना तिथलं अक्कलकोट सोडून मुंबईला यावं लागलं. मन अक्कलकोटात होतं, ते स्वतः मुंबईत राहत होते, त्यामुळे अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचा विसर काय घडला नव्हता. मुंबईत आल्यावरती गिरगाव परिसरामधल्या स्वामी सुतांनी स्थापन केलेल्या मठात त्यांचं नेहमी येणं जाणं असायचं. त्या परिसरात वाघदेव महाराज होते, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण एपिसोड केलेला आहे, तो सुद्धा निश्चितच बघा. त्यांचा सुद्धा स्वामी समर्थ महाराजांशी संबंध आहे. मी जे जे काय बोलतोय त्याच्या सगळ्यांच्या लिंक मी इथे खाली दिलेल्या आहेत, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या मिळतील. तर या वाघदेव महाराजांशी सुद्धा त्यांची खूप गट्टी जमली. तासन तास कांदेवाडी मठाच्या बाहेरच्या चौथऱ्यावरती हे दोघं बसून ते स्वतः एकमेकाशी संधान साधत. असं म्हटलं जातं की त्यावेळेला स्वामी समर्थ महाराज सुद्धा त्यांच्याबरोबर असत. त्या काळातल्या कांदेवाडीत येणाऱ्या कितीतरी भक्तगणांना या दोघांबरोबर प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज सुद्धा गप्पा मारत असतानाच दिसलेलं आहे. त्यानंतरचं उर्वरित आयुष्य या रामदासी बुवांनी मुंबईतच काढलं, गिरगाव परिसरातच काढलं. वाघदेव महाराज आणि ते नेहमी एकत्र असत. वाघदेव महाराज हे ग्रँट रोडच्या थळींकडे नेहमी येऊन बसत, त्यांच्याकडे त्यांचं वास्तव्य असायचं. एके दिवशी रामदासी बुवा या वाघदेव महाराजांच्या बरोबर थळींकडे गेलेले असताना वाघदेव महाराजांनी त्यांना यांच्याबद्दल सगळं सांगितलं. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत हे होते हेही सांगितलं. थळी हे संत मंडळींचा फार आदर करत, त्यांनी त्यांचा अगदी योग्यरित्या पाहुणचार केला. आपले सद्गुरू वाघदेव महाराजांच्या बरोबर आलेले आहेत, त्यामुळे ह्या रामदासी बुवांचा त्यांनी अगदी पूर्णतः आदर केला आणि त्यांचा एक फोटो काढून स्वतःकडे ठेवला. आणि म्हणूनच भक्तगण, या रामदासी बुवांचा, स्वामी समर्थ महाराजांच्या या लाडक्या कबीराचा आज फोटो आपल्याला उपलब्ध आहे. तो एकमेव फोटो आहे, पण तो उपलब्ध आहे आपल्याला. डोळे फाडून बघितलं तर आपल्याला त्याच्यामध्ये स्वामी महाराजांचा हा लाडका कबीरा दिसतो, अगदी स्पष्ट दिसतो. फोटो किती जरी जुना झाला तरी आपल्याला तो व्यवस्थित दिसतो. स्वामी समर्थ महाराजांचा हा लाडका कबीरा आनंद रामदासी बुवा, ज्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात कैक वर्ष काढली, महाराजांच्या बरोबर कैक वर्ष काढून महाराजांची कैक वर्ष बाळप्पांच्या सेवेला सहाय्य केलं. त्यानंतर अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या आज्ञेने स्थापन झालेला राजेराय मठ, तेथे स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांची अति मनोभावे पूजा केली. नंतर त्या कपटी लोकांमुळे अरिष्ट आलं आणि त्याच्यानंतर त्यांना अक्कलकोट सोडावं लागलं खरं, पण इथे आल्यावरती, मुंबईला आल्यावरती सुद्धा गिरगाव परिसरामध्ये त्यांना स्वामी स्वरूप वाघदेव महाराज सुद्धा भेटले. पुढे त्यांचं आयुष्य सगळं काय त्यांनी इथे मुंबईत व्यतीत केलं.
या आनंदराव रामदासी बुवानी मुंबईतच आपला अखेरचा श्वास घेतला. स्वामी समर्थ महाराजांच्या या लाडक्या कबीराने बावीस नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस साली मंगळवारी कार्तिक कृष्ण नवमीच्या दिवशी या मुंबापुरीतच आपला अखेरचा श्वास घेतला. त्यांची समाधी घडली का, त्यांचं हे सर्व काही कार्य कोणी केलं, त्याच्याबद्दलच्या नोंदी आज सुद्धा आपल्याला कुठेही सापडत नाहीयेत. फोटो मात्र थळीने काढला होता म्हणून तेवढा मिळाला. मुंबईतल्या कितीतरी लोकांना विचारण्याचा प्रयत्न आम्ही केला, मी विचारण्याचा प्रयत्न केला, नम्रता ताईंनी सुद्धा विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याबद्दल कुठेही अशी ठोस माहिती मिळाली नाही. बरं, अक्कलकोट सोडल्यानंतर ते सरळ मुंबईत आले तर तसं सुद्धा नाही. सोलापूर, सातारा, नाशिक, पुणे असं करत करत ते मुंबईत आले. त्यामुळे सर्व ठिकाणी त्यांची प्रसिद्धी झाली होती, सर्व ठिकाणी त्यांचे अनुयायी झाले होते, सर्व ठिकाणी त्यांचे भक्त झाले होते. ते जिथे जात तिथे ते कीर्तन करत. महाराजांनी त्यांना जो काही आशीर्वाद दिला होता कीर्तनाचा, त्यामुळे त्यांचं कीर्तन इतकं सुंदर आणि इतकं छान होत की त्यांच्या प्रत्येक कीर्तनाला अगदी प्रचंड समुदाय असायचा. आनंदबुवा रामदासींचं कीर्तन आहे असं लोकांना कळताच अगदी तिथे प्रचंड जत्रा जमायची आणि त्याच्यात त्यांचं ते कीर्तन पार पडायचं. अहो, खुद्द स्वामी समर्थ महाराजच त्यांना कीर्तनाला उभं करून त्यांचं कीर्तन ऐकत ऐकत अगदी डोलत राहायचे, त्यांच्या कीर्तनात अगदी रममाण व्हायचे. मग ते इतर सामान्य लोकांची ती काय गत असणार. पण स्वामी महाराजांच्या या लाडक्या कबीराचं, आनंदबुवा रामदासी महाराजांचं पुढे काय घडलं, स्वामी समर्थांच्या या फकीराची समाधी झाली का नाही, त्यांचे सगळे अंत्यविधी कोणी केले, आज त्यांना जाणणारं कोण आहे, आज त्यांना भजणारं कोण आहे, याबद्दल कुठेही काहीही माहिती मिळत नाहीये. तेव्हा भक्तगण त्यांच्याबद्दल अधिक जेव्हा जेव्हा माहिती मिळेल त्या त्यावेळेला ह्याच विषयावरती एक पुन्हा एक नवीन एपिसोड घेऊन आम्ही तुमच्याकडे नक्की येऊ. तोवर स्वामी महाराजांच्या या लाडक्या कबीराचं स्मरण करूया. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांनी या त्यांच्या लाडक्या कबीरावरती जी काही कृपा केली असावी त्याचं सुद्धा स्मरण करूया. महाराजांचं स्मरण करूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी.
सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.